श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ।
भोलेनाथ होतील प्रसन्न, शिवलिंगाची अशी करा पूजा। सर्वात आधी शिवलिंगावर काय अर्पण करावे? शिवलिंग हे भगवान महादेवाचे प्रतीक आहे आणि ते ऊर्जास्रोत आहे. शिवलिंगात भगवान महादेव तर आहेतच, पण त्यांच्यासोबत कार्तिकेय, गणपती, माता पार्वती आणि भगवान शिवजींची कन्या अशोक सुंदरी यांचाही वास असतो. शिवलिंगाची पूजा केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच प्रत्येक मनोकामनेनुसार शिवलिंगावर विविध गोष्टी अर्पण केल्या जातात. पण तुम्हाला हे माहिती आहे का, शिवलिंगावर सर्वात आधी काय अर्पण करावे? पूजेच्या नियमांनुसार कोणत्या क्रमाने कोणत्या गोष्ट अर्पण कराव्यात? तर जाणून घेऊ शिवलिंगाच्या पूजेचे नियम. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शास्त्रांनुसार शिवलिंगाची पूजा सुरू करण्यापूर्वी सर्वात आधी शिवलिंगावर जल अर्पण करावे. जलाभिषेकामुळे भोलेनाथ शांत होतात. शिवलिंगावर जलर्पण करताना तांब्याच्या पात्रातून केले जावे. तसेच जलर्पण करताना ओम नमः शिवायचा जप अवश्य करावा. जलाभिषेकानंतर शिवलिंगावर दूध, घी आणि मध अर्पित करू शकता. यानंतर बेलपत्र, पांढरी फुले आणि धोत्रा अर्पण करावा. शिवलिंगावर गाईचे कच्चे दूध स्टीलच्या पात्रातून अर्पण करावे, कारण तांब्याच्या पात्रातून कच्चे दूध अर्पण करणे शुभ मानले जात नाही. सोमवारी विधिविधानासह शिवलिंगावर जलाभिषेक केला तर भोलेनाथाकडून वरदानही मिळते अशी मान्यता आहे. शिवलिंगावर जल अर्पण करण्याची पद्धत. शिवलिंगावर जल अर्पण करण्याची पद्धत अशी आहे की शिवलिंगाच्या उजव्या आणि डाव्या बाजूला स्थित गणेश आणि कार्तिकेयवर जलर्पण करावे. त्यानंतर शिवलिंगाचा जो गोल घेर असतो, ज्यात शिवलिंग असतो आणि जे माता पार्वतीला समर्पित केलेले असते, तेथे जलर्पण करावे. यानंतर मध्यभागी भगवान शिव आणि माता पार्वती यांची कन्या अशोक सुंदरीचे स्थान आहे, तेथे जलर्पण करावे. त्यानंतर शिवलिंगावर जलर्पण करावे. मान्यता अशी आहे की भगवान शिवाची पूजा करण्यापूर्वी आधी गणेश, कार्तिकेय, माता पार्वती आणि अशोक सुंदरी यांची पूजा केली जाते. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.